ज्या चोखोबा महाराजांना गावात यायला बंदी होती ते चोखोबा महाराजसुद्धा अभंग लिहू लागले. त्यांची पत्नीसुद्धा अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग अशा प्रकारे लिहू लागले. एखादा गावकोसाबाहेरचा माणूस जर काही ज्ञान वगैरे द्यायला लागला तर तत्कालीन व्यवस्थेला ते सहन होण्यासारखं नव्हतं आणि म्हणून त्यावेळेला चोखोबा महाराजांच्या वर त्या ठिकाणी आळ घालून त्यांना मारहाण केली. मी म्हणालो वारकऱ्यांना बडव्यांनी हजारो वर्षापासून त्रास दिलेला असला पाहिजे. सातशे वर्षापूर्वी चोखोबा महाराज लिहितात की धाव घाली विठू आता चालू नको मंद, आणि बडवे माझं मारिता ती काय ऐसा अपराध, विठोबाचा हार तुझ्या कंठी कैसा आला आणि म्हणती महारा तू देव बाटविला.
Maharashtra राज्यातून आणि परराज्यातून या ठिकाणी pandharpurat आषाढी एकादशीला लाखो वारकरी पालख्या दिंड्या या आलेल्या आहेत. परंतु या दिंड्या पालख्याबरोबर आळंदी ते pandharpur अशी एक आगळी वेगळी दिंडी आलेली आहे, पालखी आलेली आहे, संविधान समता दिंडी आलेली आहे. नेमकी संविधान समता दिंडी काय आहे आणि ती महात्मा फुले वाड्यातून पुण्यातून सुरुवात झालेली आहे. या दिंडीची या दिंडीची संकल्पना कशी या महाराजांना सुचली आणि तिची सुरुवात क कशी झाली आणि या वारीत या वारकऱ्यांना कसं प्रबोधन करत आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल महाराज, आपलं नाव काय आणि ही संविधान समता दिंडी कधी सुरुवात झाली आणि तिची सुरुवात कशी केली?
नमस्कार, मी श्यामसुंदर महाराज सोन्नर. गेली अकरा वर्ष सर्व सुधारणावादी चळवळीतील मंडळीने मिळून, विशेषतः शरद कदम साहेब, अविनाश पाटील सर, सुभाष वारे सर, वर्षाताई देशपांडे अशा सुधारणावादी मंडळीने एक दिवस वारीमध्ये येऊन ह्या वारीमधला सगळा माहोल समजून घ्यायचा घेण्याचा प्रयत्न केला आणि एक दिवस ते वारीमध्ये चालून मग ज्या ज्या विचाराचा आपण जागर करतो किंवा ज्या विचाराचं राज्य इथं निर्माण व्हावं अशी पुरोगामी मंडळी अपेक्षा करते, त्या विचाराचं पूर्णपणे आविष्कार आपल्याला या पंढरीच्या वारीमध्ये दिसतो. म्हणजे समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, सामाजिक न्याय, स्त्रियांचा सन्मान ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे दिसतात. असं या सर्व एक दिवस तरी वारीमध्ये दिसत होतं. म्हणजे पुण्यामधून दिंड्या पुढे निघाल्यानंतर जो पहिला रविवार येईल त्या रविवारी पुणे, सातारा, मुंबई, नाशिक, नगर अशा वेगवेगळ्या शहरामधून सुशिक्षित मंडळी, कलाकार, साहित्यिक अशी मंडळी त्या दिवशी एक दिवस त्या वारीमध्ये येत असतात. आणि त्या वारीच्या नंतरच पुढे ज्यावेळेला संविधानाबद्दल वेगवेगळ्या प्रकारचं संविधानावर घाला घालण्याचे प्रयत्न होऊ लागले, अगदी काही महाराज मंडळी उघडपणे कीर्तनामधून संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्माविरुद्ध केलेलं कारस्थान आहे अशा प्रकारचं वक्तव्य करू लागले, कीर्तनातूनच संविधानाला बदनाम करू लागले. त्यावेळी असं वाटलं या सर्व मंडळींना की जर कीर्तनामधून संविधानाला बदनाम केलं जात असेल तर कीर्तनामधूनच संविधान कसं इथं उपयुक्त आहे आणि इथल्या प्रत्येक माणसाच्या जगण्याचा तो आदर्श वस्तुपाठ आहे हे कळावं आणि म्हणून संविधान समता दिंडीचं सुरुवात झाली आणि हे त्याचं सहावं वर्ष आहे.
महाराज, ही संविधान समता दिंडी कधी सुरू झाली आणि तिचं कित कोणत्या साली सुरू झाली?
संविधान समता दिंडीचं हे सहावं वर्ष आहे आणि याच्यामध्ये आम्ही काय करतो, फुलेवाड्यामधून सकाळी म्हणजे फुलेवाड्यामधून एक दिवस तरी वारीच्या वेळेला सकाळी जाऊन आम्ही तिथं अखंड म्हणून सुरुवात करायचो. पण आता फुलेवाड्याच्या ठिकाणी आम्ही संविधान समता दिंडीचा रितसर प्रस्थान सोहळा करतो. त्या प्रस्थान सोहळ्याला म्हणजे हा काही कुठून तरी बाहेरून आलेल्या लोकांचा उपक्रम आहे असं काही समजण्याचं कारण नाही. या उपक्रमाला, या संविधान समता दिंडीचा जो प्रस्थान सोहळा असतो त्या प्रस्थान सोहळ्याच्या प्रस्थानाला ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे मुख्य चोपदार की ज्यांचा एक दंड वर गेल्यानंतर लाखोचा समाज एका क्षणामध्ये शांत होतो आणि चोपदारांच्या आदेशाची वाट पाहतो, ते ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे चोपदार आदरणीय राजाभाऊ महाराज चोपदार, कैकाडी महाराज मठाचे मठाधिपती आदरणीय भारत महाराज जाधव, विश आपले ज्ञानेश्वर महाराज वाबळे, अशी सचिन महाराज पवार, असे वेगवेगळ्या प्रकारचे महाराज मंडळी येऊन संविधान आणि संतविचार हा कसा परस्पर पूरक आहे आणि दोघांच्यामध्ये कसं साम्य आहे याची मांडणी त्या ठिकाणी केली जाते. त्याच्यानंतर आम्ही प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी आमचा संविधान रथ एका दिंडीमध्ये चालतो. आमचे स संविधानाचे कार्यकर्ते संविधानामधली मूल्य आणि संत विचार कसा परस्पर पूरक आहे याची काही पत्रकं असतील, याचे काही बॅनर्स असतील, याचे फ्लेक्स असतील, हे सगळे जागोजाग त्या ठिकाणी डिस्प्ले करतात. आणि मी मात्र दररोज वेगळ्या दिंडीमध्ये चालतो आणि त्या दिंडीमध्ये चालून तिथल्या दिंडी चालकांशी, तिथल्या वारकऱ्यांशी पहिला संपर्क आहे तो अधिक वाढवतो आणि त्या दिवशीचं प्रवचन मग मी त्या दिंडीमध्ये करतो. आणि ज्या प्रवचनाच्यामध्ये संविधान आणि संत साहित्य की आपली संविधानाची जी प्रास्ताविका आहे त्या प्रस्ताविकेमधली जी मूल्ये सांगितलीत की समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि सामाजिक न्याय, हे आपल्या वारकरी संतांच्या अभंगामध्ये, ओव्यामध्ये कसं आलं आहे याची मांडणी त्या प्रवचनातून केली जाते. थोडक्यामध्ये सांगतो या ठिकाणी की आपल्या समता जर वारकरी वारकऱ्यांच्या साहित्यातून, संतातून सांगायची झाली, विचारातून सांगायची झाली तर आपल्याला पूर्ण गाथा पाठ करायची गरज नाही, संपूर्ण ज्ञानेश्वरीसुद्धा आपल्याला पाठ करायची गरज नाही. आपण एक तुकाराम महाराजांच्या अभंगामधलं चरण जर वाचलं तर त्या एका चरणामध्ये आपल्याला समता जी काही आपल्या भारतीय संविधानाच्या अनुच्छेद पंधरापासून सतरापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या इक्वॅलिटी सांगितलेल्या आहेत त्या सर्व इक्वॅलिटीचं साम त्याच्यामध्ये सामावलेले आपल्याला दिसतात. काय म्हणतात तुकाराम महाराज? तुकाराम महाराज म्हणतात, यारे यारे लहान थोर इथे आपण वयाच्या अनुषंगाने घेऊ शकतो आणि ज्या काळात तुकाराम महाराजांनी हे लिहिले त्या काळात काही जाती मोठ्या काही जाती लहान समजल्या जात होत्या. त्या अंगाने जरी आपण पाहिलं तर महाराज म्हणतात की यारे यारे लहान थोर भलते याती, कोणत्याही जातीतले, आणि नारी आणि नर म्हणजे स्त्री पुरुष सर्व जातीचे सगळे एकत्र यायला सांगतात, त्याच्यामध्ये आपल्याला समता दिसते. दुसऱ्या एका अभंगामध्ये महाराज म्हणतात की याता याती धर्म नाही विष्णुदासा, जे वारकरी आहेत त्याला जात नाही आणि धर्म नाही, आणि म्हणून जात धर्माच्या पलीकडे जी समता संतांनी सांगितलेली आहे त्याचंच प्रतिबिंब आपल्याला संविधानामध्ये दिसतं. ही झाली समता. स्वातंत्र्याबद्दल काय, खरं तर सातशे वर्षापूर्वी याच पंढरपूरच्या वाळवंटामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा उद्घोष संतश्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळच्या चोवीस वेगवेगळ्या जातीतल्या संतांनी केलेला आहे. आता खरं तर हा कीर्तनाचा विषय त्यामुळे फार मी सांग त्या खोलात जाणार नाही, पण परिसा भागवतांसारख्या ब्राह्मणापासून ज्ञानेश्वर महाराजांसारख्या आणि चारी भावंडांच्या ब्राह्मणापासून ते चोखोबा महाराजसारखे, ज्यांना की गावगावामध्ये येण्याची परवानगी नव्हती, त्या चोखोबा महाराजांचं सगळं कुटुंब या वारी या पंढरपूरच्या वाळवंटामध्ये एकत्र आले आणि त्यांनी या वारकरी संप्रदायाची उभारणी केली. नामदेव महाराजांनी अभंग नावाचा काव्यप्रकार या ठिकाणी लिहिला आणि त्या अभंगातून आपल्या मनामधल्या भावभावना व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य दिलं. आणि म्हणून त्या बाकी सगळ्यांनी काय काय म्हटलं सांगणार नाही, पण ज्या चोखोबा महाराजांना गावात यायला बंदी होती ते चोखोबा महाराजसुद्धा अभंग लिहू लागले. त्यांची पत्नीसुद्धा अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग अशा प्रकारे लिहू लागले. तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे की त्या काळची परिस्थिती काय असू शकते ते. एखादा गावकोसाबाहेरचा माणूस जर काही ज्ञान वगैरे द्यायला लागला तर तत्कालीन व्यवस्थेला ते सहन होण्यासारखं नव्हतं आणि म्हणून त्यावेळेला चोखोबा महाराजांच्या वर त्या ठिकाणी आळ घालून त्यांना मारहाण केली. आता हे जर त्यांना अभिव्यक्त होण्याचं माध्यम नसतं तर आपल्याला त्यांना मारहाण झालेली कधीच कळली नसती. ज्यावेळेला तुमच्या इथले बडवे हटवले आणि त्यावेळेला बडव्यांनी थोडा आकार तांडव केलं की आमची हजारो वर्षाची परंपरा आहे, आम्ही कधीच त्या ठिकाणी वारकऱ्यांना त्रास दिलेला नाही आणि इथे मात्र तुम्ही आम्हाला एवढ्या हजार वर्षा परंपरेला त्या ठिकाणी नाकारत आहात आणि कुणी काही सांगतील की दिलेला आहे वगैरे म्हणून, पण तसं तोंडी सांगू नका. आम्हाला तुमच्याकडे लेखी काही पुरावा असेल बडव्यांनी मारल्याचा सा सांगितल्याचा, बडव्यांना मार बडव्यांनी कुणाला मारल्याचा जर पुरावा तुमच्याकडे असेल तर तो लेखी सादर करा. मी मुंबईहून एका स्टुडिओवर होतो एका चॅनलच्या, पुण्यातून मोरे सर होते, इथून बडवे मंडळी होती. मध्ये दुसरा काहीतरी वेगळा प्रश्न विचारला मला, माझ्याकडे ज्यावेळेला अँकर आला त्यावेळेला त्यांनी मला काहीतरी वेगळा प्रश्न विचारला, पण मी म्हणलं बडवे महाराजांनी एक या ठिकाणी आव्हान दिलेलं आहे आणि त्याचं मला उत्तर देणं पहिल्यांदा महत्त्वाचं वाटतं, कारण ते अनुत्तरित राहिलेले आहे. बडवे महाराज म्हणाले की वारकऱ्यांना बडव्यांनी त्रास दिल्याचा काही पुरावा असेल तर सांगा.
ते म्हणले हो हो म्हणालो, आणि लेखी सांग सांगितलं पाहिजे. मी म्हणलो हो लेखीच सांगणार आहे. मी म्हणालो वारकऱ्यांना बडव्याने हजारो वर्षापासून त्रास दिलेला असला पाहिजे, पण मी हजारो वर्ष म्हणणार नाही, कारण हजारो वर्षाचा माझ्याकडे पुरावा नाही, मात्र सातशे वर्षापूर्वीचा माझ्याकडे पुरावा आहे. ते लगेच जरा चिडून म्हणले काय काय पुरावा आहे ते सांगा. आणि मग त्यांना सांगितलं की सातशे वर्षापूर्वी चोखोबा महाराज लिहितात की धाव घाली विठू आता चालू नको मंद, आणि बडवे मज मारिता ती काय ऐसा अपराध, विठोबाचा हार तुझ्या कंठी कैसा आला, आणि म्हणती महारा तू देव बाटविला. आणि त्यांना सांगितलं बडवे म्हटलंय, असं पुजारी पण म्हटलं नाही, मोगम पण म्हटलं नाही, सेवक पण म्हटलं नाही, आणि का मारलं त्याचं पण कारण दिलेलं आहे म्हणलं. आणि हे हजारो वर्षापूर्वी असं झालेलं आहे. हे जर अभिव्यक्त होण्याचं माध्यम संतश्रेष्ठ नामदेव महाराजांनी अभंगाच्या माध्यमातून चोखोबा महाराजांना उपलब्ध करून दिलं नसतं तर हे आपल्यापर्यंत आलंच नसतं. मग सगळ्या संतांनी आपल्याला जातीव्यवस्थेचे कसे चटके बसलेले आहेत ते त्याच्यामध्ये मांडलेले आहेत. म्हणून आपल्या ह्याच्यामध्ये स्वातंत्र्य दिसतं, समता झाली, स्वातंत्र्य झालं, बंधुत्व. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला संविधान लिहिलं आणि संविधान सभेच्या शेवटच्या भाषणामध्ये संविधान संविधान सभेमध्ये ते संविधान सादर केलं आणि त्या संविधान सभेच्या भाषणामध्ये बोलताना बाबासाहेब म्हणतात की समता आणि स्वातंत्र्य हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक ठिकाणी मला जर पोलिसाला दंडुका घेऊन उभा करावा लागत असेल तर ते खरं स्वातंत्र्य असणार नाही, ती खरी समता असणार नाही. ज्या वेळेला लोक एकमेकाच्या माणूसपणाचा सन्मान करतील, एकमेकाला सन्मानानं वागवतील, ते खरं स्वातंत्र्य असेल. आणि आपण सर्व या वारीमध्ये पाहता की आपल्याकडे आता आपण हातसर पाहिलं, आमच्या रायगडमध्ये झालेलं पाहिलं की थोडे लोक जर एकत्र आले तर लगेच चेंगराचेंगरी होते, माणसं मरतात. पण बावीस दिवसाचा प्रवास आहे, दोन लाख महिला, चार लाख पुरुष एकत्र चालतात, उघड्यावर आंघोळ्या करतात, पण एकाही माझ्या माईची, एकाही माझ्या ताईची तक्रार नसते की माझ्याकडे चुकीच्या नजरेने कुणी पाहिले. पोलीस असतात पण कुठेही पोलिसाला हस्तक्षेप करावा लागत नाही. ही ही खरी बाबासाहेबांची जी काय बंधुत्वाची व्याख्या मांडलेली आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसते. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि सामाजिक न्याय आणि समाजवाद याचे तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. समाजवाद समाजवाद काय? आपण जर काल्याच्या कीर्तनामध्ये कधी ऐकलं असेल तर काल्याच्या कीर्तनामध्ये भगवान गोपालकृष्ण काय करतात की गावातल्या सगळ्या मुलांची भा शिदोरी एकत्र करतात. त्याच्यात कोणाची चटणी असते, चटणी शिळी भाकर असते, कोणाची पुरी शिरा असतो, कोणाचं चपाती असते, कोणाची भाजी असते, आणि या सगळ्यांना एकत्र करतात, सगळ्यांच्या शिदोऱ्या एकत्र करतात. आणि गोपालकृष्ण कसंही बसवत नाहीत, तर लहान लहान गोपाळ पुढे बसवतात, मोठे मोठे गोपाळ त्याच्या मागे बसवतात आणि मग भगवान गोपालकृष्ण लहान गोपाळापासून सुरुवात करतात. आज जे काही वेगवेगळ्या माध्यमातून संवि आरक्षण संपवा, सगळ्याला आर कुणालाच आरक्षण देऊ नका असं जे सांगतात ना, तर आरक्षणाची अशी सुरुवात की पहिल्यांदा या जो घटक दुर्लक्षित आहे, जो घटक दुर्बल आहे, त्या दुर्बल घटकाला पहिला हक्क मिळाला पाहिजे. ह्या त्या आपल्या काल्याच्या कीर्तनामध्ये गोपालकृष्णाने केलं आणि गोपालकृष्णाने ते सगळ्यांना दिलं.
सगळ्यांना दिलं आणि सारखं दिलं, सगळ्यांना दिलं, सगळं दिलं आणि सारखं दिलं. आपला समाज तेच तर सांगतो ना. लहान लहान गोपाळ पुढे बसवले, त्याच्यापेक्षा मोठे गोपाळ पुढे बसवले आणि जो सगळ्यांच्या घरामधून आलेल्या शिदोऱ्या होता आणि त्याचा काला केलेला होता तो काला पहिल्यांदा त्यांनी लहान गोपाळांना दिला. म्हणजे आज आरक्षणाबद्दल जे लोक काही नावं ठेवतात की आरक्षण संपवलं पाहिजे, आरक्षणाला ठेवलं नाही पाहिजे, तर दुर्बळ घटकांना पहिला न्याय द्यायचं, पहिला त्याला हिस्सा द्यायचा, ही गोपालकृष्ण कृष्णाने सुरू केलेली गोष्ट आहे. आणि मग गोपालकृष्ण अजून काय केलं की सगळ्यांना दिलं, सगळं दिलं आणि सारखं दिलं. आपला समाजवाद तेच तर सांगतो ना, सगळ्यांना द्या, सगळं द्या आणि सारखं द्या. आणि म्हणून समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि सामाजिक न्याय जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा, ही जी तुकाराम महाराजांची भूमिका आहे, ही भूमिका मला वाटते सामाजिक न्यायाचा सर्वोत्कृष्ट उदाहरण ठरू शकते. आणि म्हणून समता, स्वातंत्र्य, बंधुत्व हे आपल्याला वारकरी संतांच्या पानापानावर पाहायला मिळतं आणि त्यालाच विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब यांनी कायद्याचं रूपांतर दिलं. आणि म्हणून माझ्या सगळ्या वारकऱ्यांना मी आव्हान करत असतो, बाबांनो, तुम्हाला जर तुमचं जितकं प्रेम ज्ञानेश्वरीवर आहे, जितकं प्रेम गाथ्यावर आहे, जितकं प्रेम गीतेवर आहे, तितकंच तुमचं प्रेम हे भारतीय संविधानामध्ये वर असलं पाहिजे, कारण या सगळ्या गोष्टीमधूनच भारतीय संविधान निर्माण झालेलं आहे.
महाराज, आपण रस्त्याने येत असताना ठिकठिकाणी व्याख्यान देत असताय, काय लोकांचा कसा प्रतिसाद असतो?
खूप चांगल्या तऱ्हेनं प्रतिसाद असतो. काय संविधानाच्याबद्दल सगळ्यांनाच काही वाईट भावना नाहीत. काही लोक हा ठरवून की ज्यांना ही संविधानाची व्यवस्था इथं नको आहे आणि विषमतावादी व्यवस्थेच्या माध्यमातून इथे एक वेगळं समाज निर्माण करायचा आहे, अशा मंडळीचाच विरोध असतो. आमचे वारकरी तर तुम्ही आता मी इथं बसलेलो आहे, संध्याकाळी तुम्ही कुठल्याही मठावर माझं कीर्तन ठेवा, संविधानाचं कीर्तन ठेवा, तिथल्या मठावरील एकाही टाळकऱ्याची माझी मुलाखत होऊ द्यायची नाही, भेट घालून द्यायची नाही. मी कीर्तनाला उभा राहील आणि त्याला आवश्यक असणाऱ्या प्रत्येक प्रमाण देण्याचं काम आमचे टाळकरी करतील. हे आमच्या डी एन एमध्ये आहे वारकऱ्यांच्या. आणि म्हणून त्यांच्यावर आता वेगवेगळ्या प्रकारची पुटं चढवली जात आहेत, त्यांचा त्यांची मतं बदलून त्या वेगळ्या दिशेला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहेत. पण हा काही कालखंड फार राहणार नाही. कधी ना कधी वारकरी संप्रदाय मूळ विचारावर येईल आणि इथल्या आनंदी समाजाचं जे स्वप्न वारकरी संतांनी पाहिलेलं आहे तो आनंदी समाज आपल्या सर्वांना पाहता येईल.
जर पाहिले तर महाराजांचे चांगले व्याख्यानं देखील या दिंडीमध्ये, पालख्यामध्ये आळंदी ते pandharpur येत असताना झालेले आहेत. आपल्यासोबत महाराजांचे काही सहकारी देखील आहेत. काय सांगाल महाराजांच्या या समता संविधान दिंडीबद्दल?
ही जी समता संविधान दिंडी आहे, या दिंडीचा उद्देशच तो आहे की संविधानातली जी मूल्य आहेत, त्याचबरोबर संत विचारांचा जी मूल्य आहेत, त्या मूल्यांचा परस्पर संबंध आहे. आणि हा संबंध आपण जर ज्या लोकांपर्यंत संविधान पोहोचलेलं नाही, ज्या लोकांपर्यंत जो आपण आनंदी समाजाची कल्पना केलेली आहे, संतांनी आनंदी समाजाची कल्पना केलेली आहे, हे जे लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही ते हे लोकांपर्यंत सांगावं म्हणून गेल्या सहा वर्षापासून आम्ही ही संविधान दिंडी सुरू केलेली आहे. त्यापूर्वी आम्ही एक दिवस तरी वारी अनुभवावी असं आम्ही म्हणत होतो. यामध्ये झालं काय की अनेक लोकांना वारीमध्ये यायचं असतं पण येता येत नाही. बावीस दिवसाचा प्रवास असतो, अडचणी असतात. त्यामुळे हा जे हा जो पुण्या, मुंबई, बाहेर Maharashtra मधल्या ज्या शहरांमध्ये जो राह राहणारा समाज आहे, त्यामध्ये नाटकवाले आहेत, सिनेमेवाले आहेत, प्राध्यापक आहेत, प्राचार्य आहेत, लेखक आहेत, कवी आहेत, प पत्रकार आहेत, संपादक आहेत, अशी सगळी मंडळी गेली अकरा वर्ष आमच्यासोबत एक दिवस तरी चालतात आणि एक दिवस वारीचा अनुभव घेतात. एक या गेल्या रविवारी आम्ही सगळे पा बारामतीला होतो आणि या बारामतीला असताना शरद पवार साहेब देशाचे नेते ते पूर्ण कुटुंबासह आमच्यासोबत आले. अशी अनेक मंडळी आमच्यामध्ये या निमित्तानं सामील होत आहेत आणि ह्या वारीचा अनुभव घेत आहेत. आणि ही वारी एक प्रकारचा सामाजिक संदेश किंवा ज्या नामदेव महाराजांनी सातशे वर्षापूर्वी जो ते चंद्रभागेच्या तीरावरती जो एक सामाजिक अभिसरणाचा प्रयोग केला होता, तोच प्रयोग आम्ही एक दिवस वारीच्या निमित्ताने या Maharashtra मध्ये करू पाहतोय.
आपल्यासोबत आणखी महाराजांचे दुसरे सहकारी आहेत. काय सांगाल महाराजांच्या संविधान समता दिंडीबद्दल?
अ, संविधान समता दिंडीचं यावर्षीचं औचित्य आहे की प्रासंगिकता आहे की सं भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. हे पंच्याहत्तर वर्षामध्ये या देशात संविधान घराघरापर्यंत पोचलं नाही, यामुळे आज ही संविधान सांगण्याची वेळ आहे. पण आत्ताचं औचित्य असं आहे की संविधानामध्ये जो विचार आला आहे तो कुठून आला, तो कुठून परदेशातनं पुस्तकं बुकं वाचून बाबासाहेब आणि त्यांच्यासोबत नेहरू आणि इतर सगळ्या त्यावेळच्या स्वातंत्र्य सैनिकांनी आणि देशाच्या नेत्यांनी चोरून आणलेला किंवा इतरांचे कॉपी केलेला असं नाही आहे. तर तो विचार, संविधानाचा विचार, संविधानातली सगळी मूल्य ही भारतीय परंपरेतल्या बुद्ध, कबीर, चार्वाक, महावीरांच्यापासून तर नंतरच्या काळात ज्या ज्या संत संप्रदायाचा आणि भक्ती संप्रदायातला जो मानवतेचा विचार सांगणारी लोकं आहेत त्यांच्या सगळ्या प्रेरणेतनं तो संविधानामध्ये आलेला आहे. आणि स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्या सगळ्या विचाराचं प्रतिनिधित्व करणारे नेते या वेगवेगळ्या जाती समूहांमधले, धर्मांमधले, वर्गांमधले या देशामध्ये होते. त्यामुळे भारतीय संविधानाच्या संविधान सभेमध्ये जेव्हा संविधानामध्ये काय काय पाहिजे याच्या चर्चा झाल्या, त्याच्यामध्ये त्या सगळ्या मुद्द्यांवरचा फार घासाघीस झाली आहे, वादविवाद झाले आणि त्यातनं हे सगळे मुद्दे आले. त्यामुळे हे कुठून चोरून आणलेलं नाही, पळवून आणलेलं नाही, कॉपी केलेलं नाही, तर आपलं भारताच्या मातीचं अस्सल असा हा संविधानाचा विचार आहे. आणि तो संविधानाचा विचार ज्या संत आणि समाजसुधारकांच्या प्रेरणेतनं आपण आणलेला आहे आणि पुढे पंच्याहत्तर वर्ष राबवण्याचा प्रयत्न करतोय, पण तो सामान्य माणसापर्यंत पोचला पाहिजे आणि भक्ती संप्रदायातल्या देखील सगळ्या भक्ता भक्तांपर्यंत, अनुयायांपर्यंत त्याची ओळख झाली पाहिजे. म्हणून हा एक प्रयत्न संविधान समता दिंडीमार्फत आपण चालवतोय आणि त्याला प्रतिसाद वाढतोय. तरुणाईकडनं, महिला वर्गाकडनं, समाजातल्या वेगवेगळ्या घटकांकडनं तो प्रतिसाद दिवसेंदिवस वाढतोय. आणि पंढरपुरामध्ये पण येण्याचं औचित्य आहे की आषाढीच्या निमित्ताने, वारीच्या समारोपाच्या निमित्ताने लाखो संख्येने आज बारा पंधरा लाख समाज लोकं आलेत पंढरीमध्ये. त्या सगळ्यांपर्यंत हा संदेश जायला पाहिजे आणि त्यांच्यामार्फत हा त्यांच्या त्यांच्या गावापर्यंत परत तो त्यांनी घेऊन जायला पाहिजे, असा आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि त्याला अजून समाजाने वेगवेगळ्या भक्ती संप्रदायातनं, वारकरी संप्रदायातल्या लोकांनी हातभार लावावा. आज गुरुदेव सेवा मंडळ जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या प्रेरणेतनं उभं राहिलं, त्यांच्या आणि गीताचार्य तुकारामदादा आचार्य यांच्या प्रेरणेनं जे आश्रम आहे या ठिकाणी गीता याच्याबद्दलचा, त्याच्यामध्ये हा कार्यक्रम समारोपाचा होतो आहे. आणि त्यामध्ये पंढरपुरातले अनेक वारकरी कीर्तनकार आणि गुरुदेव सेवा मंडळ आणि वारकरी संप्रदाय या सगळ्यांच्या सहभागाने हा समारोप होऊन हा संदेश घेऊन आम्ही जाणार.
संविधान समता दिंडी ही गेल्या पाच ते सहा वर्षापासून या वारीमध्ये संविधानाच्या संदर्भाने जनजागृती करण्याचं काम करत आहेत. श्यामसुंदर महाराज आणि त्यांचे सहकारी हे संविधानाला आणि संत विचाराला अनुसरून काम करत आहे आणि वारकऱ्यात जनजागृती करण्याचं महत्त्वाचं असं काम या ठिकाणी करताना दिसत आहेत. Ashok Kamble, Max Maharashtra news, Pandharpur.